नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण मूग डाळीची भजी तयार करणार आहोत. भजी आतून छान पोकळ आणि बाहेरून कुरकुरीत अशी तयार होणार आहेत. मुगाची भजी तयार करताना ज्या काही बारीक सारीक अशा टिप्स आहेत त्या सर्व टिप्स मी तुमच्यासोबत या रेसिपीमध्ये शेअर करणार आहे. म्हणजे तुम्हीसुद्धा अगदीच पहिल्या प्रयत्नात कुरकुरीत अशी ही भजी तयार कराल. भजी तयार करताना आपल्याला पूर्वतयारी म्हणजे फक्त ही डाळ भिजत घालायची आहे. तर इथे आपण मुगाची डाळ 2 तास आधीच भिजत घातलेली होती. 2 तासामध्ये मुगाची डाळ चांगल्या प्रकारे भिजली जाते. बऱ्याचदा सालीसकटही मूग डाळीचा वापर केला जातो, पण इथे मी साल नसलेली मुगाची डाळ वापरलेली आहे. आता या डाळीतलं पाणी आपल्याला पूर्ण काढून टाकायचं आहे आणि ही डाळ आपल्याला बारीक करायची आहे. आता डाळ बारीक करताना ती नेमकी कशा पद्धतीने बारीक करायला पाहिजे, तर डाळ आपल्याला जास्त जाडही ठेवायची नाही आणि जास्त बारीकही करायची नाही. तर आता आपल्याला डाळ रवाळ अशी ही बारीक करायची आहे. जास्त जर आपण ही डाळ जाड बारीक केली म्हणजेच यामध्ये जाड असे डाळीचे तुकडे ठेवले तर भजी कडक तयार होतात आणि बऱ्याचदा डाळ मिक्सरमधून व्यवस्थित बारीक होत नाही, तर थोडंफार पाणी तुम्ही इथे पाणी वापरलं तरीही चालेल. बघा, डाळ आता आपली बारीक करून झालेली आहे. तर ती कशी बारीक करायची हे सुद्धा एकदा दाखवते तुम्हाला हातावर घेऊन. तर बघा, ही डाळ मी अशा पद्धतीची बारीक तयार करून घेतलेली आहे, म्हणजेच रवाळ अशी. आता आपण जी भजी तयार करणार आहोत त्यासाठी एक मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी बघा, आपण छोटं मिक्सरचं भांडं घेणार आहोत. यामध्ये आपण जो नाश्त्याचा चमचा आहे त्याने 1 चमचा भरून धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा इथे आपण जिरं घेतलेला आहे, 1 चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि इथे 10 ते 12 काळी मिरी घेतलेली आहेत. तुमच्याकडे याच्या तयार पावडरी असतील तर त्यासुद्धा वापरल्या तुम्ही तरीही चालतील. आता ही आपण भरड तयार करणार आहोत, पण भरडपेक्षा जास्त जाड हे म्हणजे जो मसाला आहे तो तयार करू नका, कारण जे धणे आहेत किंवा काळी मिरी ती व्यवस्थित बारीक झाली तरच ती खाताना त्याची चव लागते. तर बघा, आता हे अशा पद्धतीचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण जे मूग डाळीचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मिश्रण जरी कमी असलं तरी बघा, मी भांडं इथे थोडं मोठं घेतलेलं आहे, कारण भजी हलकी तयार होण्यासाठी आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. किमान 5 मिनिटं तरी फेटून घेऊया आणि फेटताना तुमच्या लक्षात येईलच की मिश्रणाचा रंग हा बदलतो आणि मिश्रण हलकं तयार होतं. तर बघा, अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे.
अगदी लगेच हे मिश्रण हलकं होतं. आता आपण यामध्ये तयार केलेला मसाला आहे तो टाकून घेणार आहोत. तुम्ही या भज्यांसाठी कांद्याचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथे यामध्ये कांदा वापरलेला नाही. जो तयार केलेला मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे काप करून त्या घातलेल्या आहेत आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे. आता भजी आणखीनही कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहोत. तर नाश्त्याच्या चमच्याने 2 चमचे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता इथे आपण मीठसुद्धा टाकून घेणार आहोत. तर मीठ आपल्या चवीप्रमाणे यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता टाकलेलं सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बघा, यामध्ये हळद बऱ्याच ठिकाणी टाकली जाते, कुठे टाकली जात नाही. जिथे बघा सालीसकट मूग डाळीची जी भजी करतात त्यामध्ये टाकली जात नाही, पण हे मिश्रण मी एकदा तुम्हाला तयार करून दाखवलेलं आहे, पण मी यामध्ये हळद वापरणार आहे. तर आता आपण यामध्ये हळद आणखी 2 साहित्य टाकणार आहोत. तर बघा, हळद इथे मी जो मसाल्यातला चमचा असते त्याने पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे आणि ती मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण आलं आणि हिंग टाकणार आहोत. तसं तर ते सुरुवातीलाच टाकायला पाहिजे होतं, पण मी विसरली, त्यामुळे मी आता टाकत आहे. तर यामध्ये आपण अर्धा इंच आलं खिसून टाकणार आहोत आणि अगदी चुटकीभर एवढा हिंग टाकणार आहोत. तर इथे आलं मी यामध्ये खिसणीने खिसून घेते. आलं आणि हिंगमुळे आपली जी भजी आहेत ती आणखीनच रुचकर तयार होतात. आता आलं आणि हिंग टाकल्यानंतर परत एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि आता भज्यांसोबत आपल्याला चटणी तर लागणारच आहे, तर आपण एक चटणीसुद्धा इथे तयार करून घेणार आहोत. तर हे मिश्रण आता बाजूला ठेवणार आहोत आपण आणि चटणीची तयारी करणार आहोत. तर बघा, तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे ज्यामध्ये मी भज्यांसाठी मसाला तयार केलेला होता. आता यामध्ये आपण सुकं इथे खोबरं घेतलेलं आहे खिसून अर्धी वाटी एवढं, आणि फुटाण्याची डाळ घेतलेली आहे ती सुद्धा अर्धी वाटी घेतलेली आहे. यामध्ये आपण पुदिन्याची पाने टाकलेली आहेत 10 ते 12 आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आता इथे आपण यामध्ये आलं टाकून घेणार आहोत आणि आता यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. तर इथे मी जो नाश्त्याचा चमचा आहे त्याने 3 चमचे एवढं दही टाकलेलं आहे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. हिरवी मिरची टाकली तेव्हा कॅमेरा बंद होता, तर एक हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. आणि आता आपल्याला पाणी टाकून हे बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीचंही मी बारीक करून घेतलेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आपण आणि या चटणीवर आपण तडका तयार करणार आहोत. चटणीवर तडका आपण अगदी साध्या पद्धतीने तयार करणार आहोत. यासाठी मी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि 2 लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्ही इथे कढीपत्त्याचा सुद्धा वापर करू शकता. तयार केलेला तडका चटणीवर टाकून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली वरून थोडी कोथिंबीर सुद्धा टाकलेली आहे. आपली ही चटपटीत चवीची चटणी तयार झालेली आहे.
चटणी अगदी आपण साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेली असली तरी ही चवीला मात्र अप्रतिम लागणारी आहे. आता भजी तयार करून घेणार आहोत. तेल आधीच गरम करून घेतलेलं होतं मी. आता तेल इथे आपल्याला कडकडीत असं गरम करायचं नाही, कारण भजी टाकता बरोबरच लगेच त्यांना रंग येईल, पण मात्र भजी आतून आपली तशी नरमच राहतील. तर त्यासाठी आपल्याला इथे तेल मीडियम असं गरम करून घ्यायचं आहे. आणि भजी टाकताना सुद्धा इथे आपल्याला भजी टाकेपर्यंत गॅसची स्पीड मीडियमच ठेवायची आहे आणि नंतर गॅसची स्पीड आपल्याला वाढवायची आहे. असं केल्यामुळे भजी आतून नरम अशी आणि बाहेरून छान कुरकुरीत अशी तयार होतात. बघा, भज्यांना हलकासा रंग यायला सुरुवात झालेली आहे, पण भजी आपल्याला अजूनही थोड्या डार्क रंगावर तळून घ्यायची आहेत. भजी अजिबातही आपली तेलकट अशी तयार होत नाहीत. बघा, आता ही भजी आपण काढून घेणार आहोत आणि भजी आपली खरंच कुरकुरीत झाली आहेत का की नाही हे सुद्धा आपण आता त्याच्या आवाजाने ओळखणार आहोत. तर आता भज्यांचा आवाजसुद्धा तुम्हाला ऐकवते. तर बघा, छान झालेली आहेत ना आपली भजी. आता भजी तयार झालेली आहेत, सोबत कांदा, चटणी आणि हिरवी मिरचीसुद्धा. तर मंडळी, ही मुगाच्या डाळीची भजी तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. बघा, तुम्हाला भजा एक फोडूनसुद्धा मी दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आहे ना हा आतून पोकळ आणि बाहेरून कुरकुरीत असा. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पुन्हा आपण एखाद्या छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.